सगळे महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी के भारत की के सियासी वर्ग महाराष्ट्रातील दिग्गज पैलवानांच्या शुभास्ते सुरू होते बघा सगळे महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी भारत के की सियासी वर्ग झालेले दोगा कर्जत तालुका संघ जुने जाणते सगळे पैलवान मंडळी व कार्यसम्राट आमदार रोहितदा पवार मित्र परिवार खिद्द केसरी आणि महाराष्ट्र केसरीच्या शुभासते कुस्तीला शुभारंभ होतोय यांच्या मॅट क्रमांक वरती कुस्ती चालू होणार आहे महाराष्ट्र केसरी तो उपस्थित आहे सासष्टव्या महाराष्ट्र मध्ये एक वैशिष्ट्य आहे बघा महाराष्ट्र केसरीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतके हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी एकत्र केलेले आहेत आदरणीय आमदार रोहितादा पवार मित्र मंडळाने ते अहिल्यानगर आणि कर्जत कुस्ती संघ मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्रातील सर्व हिंद केसरी आणि सर्व महाराष्ट्र केसरी आपण एकत्र केलेत तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो की इतके महाराष्ट्र केसरीनी इतके हिंद केसरी आपण एकत्र केलेत समोरच्या पैलवानांचे मी माहिती देतोय हे सगळे बसल्यानंतर कुस्ती चालू आहे विजयनाला कुस्ती कुस्ती चालू म्हणून मंगेश डोंगरे सगळे बसून हनुमान जाधव साईड पॉइंट गणेश पाटील आणि चिव्या पापील रवी सर पुणे कंट्रोलर काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे समोर छातीचं ठोक वाढतील अशी कुस्ती आहे बघा दोन्ही पैलावान महाराष्ट्र केसरी झालेले राज्याने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान आहेत दोन्ही पैलवानाने भारताचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये केलेला आहे सहा फूट उंची सव्वाशे किलोच्या आसपास वजन असणारा शिवराज राक्षी एकशे दहा किलोच्या आसपास आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहे दोन्ही नाही गाड अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले आहेत एकच तांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद हो घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागली खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा आणि वॉर्निंग मिळालेले आहे एक मुंबई कडून लढतोय तर एक नांदेड कडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेली आहे दोन्ही पैलवान आक्रमक लढणारी आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही परत रेडला वॉर्निंग दिलेली आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा रेडलाही वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यूलाही झालेलं आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थाबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोकं लागलेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम हा सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं बघूया काय घडतय पहिला हाफ सुरू आहे ओ हो परत दोन गुणाची कमाई के केलेली आहे ती रेडनं फारन धवाल सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते एक छक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा चार झेरो स्कोर सुरू आहे परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी म्हणावा लागेल रेड कड चार झेरो न कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गाड अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन संपलेली संपलेले पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती शेवटीनाच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि म्या डोरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवान योगायोग हो असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकी रिपट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेले तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या तीन मिनिटांमध्ये असा आहे रेड चार ब्ल्यू झिरो हा कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून पाटील मुंबई विरुद्ध चार झेरून कुस्ती सुरू आहे बघा आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभार असणारे दोन्ही खेळाडू आहेत आणि तीस सेकंदाची विसरा संपलेली आहे परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडतय काय सांगता येत नाही काहीही घडू शकतय शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकताय अहिल्या नगर आणि कर्जतच्या हजारो कुस्ती शिवकिरांच्या साक्षी नाही या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या भारत माना केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे फ्ल्यून काके तात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि एवढाच भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती फ्लून केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम असतोय हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती प्लून बोळीडावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची फक्क माघारी म्हणावी लागेल पृथ्वीराजकड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात कुस्ती सुरू आहे आणि चिटपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये पत्रकार बंधू नोंद घ्या पृथ्वीराज पाटील आणि बेताळी शेळके काही वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे मुलीडावावर नगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शेवटी साक्षी या ठिकाणी लढत होणार आहे खरोखरच दोन्ही अभिनंदन करा रेड आक्रमक होता आणि चार गुणाची कमाई केलेली होती दुसरी हाफमध्ये ब्ल्यू आक्रमक झाला आणि परत एकेरी पट काढून खाली घेऊन मुलीला सुंदर पकड धरली आणि त्यामध्ये थोडस रेड कॉटम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे डॉक्टर आपण तात्काळ येऊन त्या ठिकाणी उपचार करायचे आहेत पंच सरपंच आणि कंट्रोल सर्वांचंच अभिनंदन आहे अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे ताऱ्या बाजूने अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलचं या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या महाराजेसाठी लढणार आहे त्याच्याबरोबर लढणारा तो वेताळ शेळके मातीमधून पहिला आलेला पैलवा विनंती आहे अत्यंत आक्रमक कुस्ती झाली दोन मिनिट कुस्ती परत रिपीट लाव हा राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गारा म्हण अनुभव असणारे दोन्ही पैलवान होते